ज्यावेळेस तू समोर येशील ना त्यावेळेस तुला कळल. मग आता इथून पुढं जे काही होईल ना ते समोरच बघितलं जाईल. ये फक्त तू समोर, मग तुला सांगतो मी काय. मी व्हिडिओ आली भाऊची, रात्री झोपी गेलतो म्हणून रात्री व्हिडिओ काढली नाही. बघितली सकाळी उठल्यानंतर. लय बघ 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 करायला लागले तुम्ही दोघंच्या दोघं. तुमचे कुत्र्यावाने हाल चालू आहे ते आम्हाला कळतंय, कळलं?
चन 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 चन. तू तर येणार होती ग, कुठं फसली तू?
हा.
अडकली का कुठं?
ये समोर येऊन भांडतोय, किती हिंमत आहे बघतो.
समोर येऊन भांड ना.
हा, ये समोर येऊन भांडतोय, किती हिंमत आहे बघतो. दिसतंय का क्लिअर?
हा, क्लिअर दिसते. आणि आम्हाला जर माहिती असतं ना-
समोर येऊन भांड आता तू, मग आल्यानंतर तुला कळल. उगाच ना तोंडाच्या वाता तिकडून अशी लांबून बोलतीस ना, ते बोलून काय उपयोग नाही. हा, ज्यावेळेस तू समोर येशील ना त्यावेळेस तुला कळल.
नाही,
मग आता इथून पुढं जे काही होईल ना ते समोरच बघितलं जाईल. ये फक्त तू समोर, मग तुला सांगतो मी काय मी.
नाही, नंतरून तर म्हणते तुला तर घर माहितीच आहे ना, कुठं राहायला आलोय, काय राहायला आलोय. आम्हाला तर माहित नाही तू कुठं गेली काय गेली करून.
हा.
नाहीतर पत्ता दे, फोन करून आम्ही येतो तिथं.
हा.
लय बोलती ना समोरासमोर ये, समोरासमोर
बघ. जमत असेल तर पत्ता दे, आम्ही येतो. नाहीतर मग तू समोर ये, समोर येऊन भांड, तुझ्यात किती हिंमत आहे बघतो. तुला माहिती आहे, घर माहिती आहे, तो नवऱ्याला माहिती आहे.
तिला घर माहितीये, सगळं माहितीये. जर हिला यायचं असतं ना तर तिला दम असतं ना तर ती कधीच आली असती.
अगं एवढं बोलती, एवढं चार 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 बोलती, जे काही येईल मनात ते बोलती. काय एकतर लय बेकार शब्द वापरला होती नी. ते काय म्हणे, पा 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 असा काहीतरी शब्द वापरला होता. बोलू का पूर्ण?
नाही, मी यांना कधीच मान देणार नाही.
अरे तो मान तर तुझ्या मानाची तर गरजच नाही. तुझी मान तिकडे दे फेकून ती चुलीत. तुझ्या मानाची काही गरज नाही आम्हाला, कळलं? शाने, तू नको शिकवू आता.
आणि बोलणार आहे, बोलणार आहे, बोल ना, एका परच बोलून टाक काय आसन ते.
हा.
नुसतं बोलणार आहे, बोलणार आहे, बोलणार आहे.
हा, अरे तुझी काय भाषा ती, काय बोलती? आम्ही आम्ही तुला बोलतोय काय बोलती आणि आमच्यासारखे भरपूर जण तुला बोलतात ते.
आणि मला एक सांगायचंय, आणि मला एक सांगायचंय, तुझ्या नवऱ्यापाशी जे काही नाहीये ना ते त्याच्या गुणाने नाहीये.
हा.
समजलं? उगाच आम्हाला गृहीत धरू नका त्यासाठी का यांच्यामुळं माझ्या नवऱ्याकडे काही नाही, सगळं दिलं ते आम्हाला दिलं. तुझ्या नवऱ्याने आम्हाला काही एक दिलेलं नाहीये.
<laughs> काय दिलेलं नाही?
आणि राहिला प्रश्न मदत करायचा तर 10 पटीने आम्ही केलेली आहे मदत.
हा, मदतीचं तर काढूच नको, मदतीचं काहीच काढू नको, कळलं? बोलायच्या बाबतीत ते. आणि खरंच तुझी काय मला आत्ता पण गरज नाही, तू मागं पण नव्हती आणि कधी पडणार पण नाही. संदीपाची पण नाही पडणार आणि त्या भूमीची पण नाही पडणार.
आणि राहिला प्रश्न माझ्या पैशाचा, मी पैसे कुठून आले एवढे, कुठून आले एवढे बैल बुद्धीच्या? तुला सांगते, मी इंस्टाग्रामवर प्रमोशन करते, ते सगळ्यांनाच माहित असेल का मोठे मोठे इन्फ्लुएन्सर हे करतात करून प्रमोशन करतात, त्याच्यातून पैसे भेटते मला.
हा.
मी डायरेक्ट सांगते तुला, चल पैसे कुठून आले, पैसे कुठून आले?
तुझी इतक्या दिवसाची सेव्हिंग होती?
सेव्हिंग केली होती मी, समजलं का? आणि घरातला खर्च करून मी सेव्हिंग केलेली, असं नाही का मी पूर्णच्या पूर्ण सेव्हिंग केली करून.
अरे पण मला काय म्हणायचंय, तुमची ज्यांनी होत नाही तर तुम्ही बोलू नका ना, करून दाखवा ना तुम्ही.
हा.
बोलून काय भेटणार आहे तुम्हाला? तुमच्यात ऐका धमक करायची तर मग करा.
आणि राहिला प्रश्न, आम्ही तुम्हाला डिवचत नाही, तुम्ही राहून राहून आम्हाला डिवचताय.
हा हा
काय ते हे टाकत्या, थंबील टाकत्या का, आता कुणी जळू नका, भूमीला मी 25,000चे पैंजण केले, याच्यावर मला जास्त राग आला.
हा. आणि हे बघा, आणि तुम्हाला असं आता वाटेल की या रागामुळं गाडी घेतली काय, असं काही नाहीये. ठीक आहे, हे असं काही नाहीये.
हा.
ती तिच्यापाशी सेव्हिंग झाली, ती म्हटली की मला गाडी घ्यायची, म्हटलं ठीक आहे बघू.
आणि मला घ्यायची होती भरपूर दिवसापासून गाडी, म्हणून मी घेतली.
हा, त्यात काय विषय, घेतली घेतली.
हा, घेतली घेतली.
हा, अरे मला काय म्हणायचंय, तुम्ही जे बोलतात ना, जे तोंड चालतात ते तुमचे आत्ता, ते चालले नसते नाही का, ते चालले नसते.
आणि राहिला प्रश्न तू
मी तुम्हाला दाखवलं ना, दिशा दाखवून दिली मी तुम्हाला.
ती टमाली बोलती ना, ती टमाली बोलती ना का अगोदर तू सोड बायकोचं ऐकायचं.
कोण बोलती? ढमाली
ती ती डुबुर्नी, खरी डुबुर्नी तर तुझी बायको आहे.
डुबून.
मी तरी मॅच होते हायटीला, ती तर तुला हायटीला मॅच पण नाही होत.
हा, नुसतं बुटूक वांग.
हा, आणि मला सांगायचं काय, मी काय बोलत होते आता, काहीतरी बोलत होते ना हो, विसरून गेले तुम्ही.
कसलं जाऊ दे मरू दे, त्यांच्यावरती बोलायचंच नाही आपल्याला.
त्यांच्यावरती का नाही बोलायचं? त्यांनी आपल्यावर बोलले, त्यांनी आपल्यावर बोलले ना.
ते बोलल्यानंतर मग आपल्याला ते बोलले ना, ते बोलले ना, मग आपण बोलणार, त्यात तर काहीच विषय नाही. आम्ही भांडणं चालू केली नाही आता पण, परत आम्ही भांडणं चालू केली नाही. आम्ही व्यवस्थित बोललो होतो, पण त्यांना सहन झालं नाही. परत ते त्यांच्या त्यांच्या मार्गाने लागलेच बोलायला आम्हाला.
हा, आठवलं आठवलं. आणि राहिला प्रश्न, तू म्हणतोय ना का तू पहिलं बायकोचं ऐकायचं सोडून दे आणि मग मी सोडन, तर राहिला 3 वर्ष आमच्या लग्नाला झालेले ऑलरेडी, 2 वर्ष माझं यांनी काय ऐकलं नाही, तू एका वर्षात ऐकायला लागलास, एवढं लक्षात ठेव.
हा हा हा. तू ऐकायला लागलं तुझ्या बायकोचं, कळलं?
मग माझ्या नवऱ्याने माझं का नको ऐकू?
आता चौथं वर्ष चालू आहे आमच्या लग्नाला, पण अजूनपर्यंत मी काय, आणि आता ऐकत असेल तर तू ऐकतो तर मी का नको ऐकू माझ्या बायकोचं? तू ऐकत असेल तर मी का नको ऐकू? जाऊ दे, काय बोलायचं यांच्यावरती.
बोलायला लय काय काय आहे. आणि माझी टिंगल करताय ना, खुशाल करा, मला काही अडचण नाहीये, अजून टिंगल करा माझी.
टिंगल केल्याशिवाय तुम्हाला काहीच जमणार नाही आयुष्यात.
हा.
दोघं टिंगल्याच करतात. तो एक टिंगल करतो, तू एक टिंगल करती, आणि तुम्ही टिंगल करूनच मला असं वाटतंय की एक दिवस तुम्ही तुमचंच कळाल तुम्हाला की काय होईल.
आणि कसे हा एक कसं सिंपती घेतोय का, तुम्हाला माहितीये माझ्याकडे कशामुळं काही नाहीये, तर घरच्यांसाठी मी सगळं काही केलं. अरे मी आता लय घाण बोलली असते पण नाही बोलत, जाऊ दे, विनाकारण तुला लयच हर्ट व्हायचं, त्याच्यामुळं नको.
हा, रडायचा तू.
रडशीन व्हिडिओ बघितल्यावर, रडशीन, अक्षरशः लय रडशीन.
अरे तुम्ही दोघं नवरा बायको आहे ना, खरंच लिमिट क्रॉस केलेली तुम्ही बोलायची, काय बोलते काय नाही. एक विचार करा, तुमच्यावरून जर आम्ही असं बोललो, तुमच्यावरून जर आम्ही असं बोललो तर तुम्हाला किती त्रास होईल.
काय तिची पोत, काय ती बोलती.
किती त्रास होईल.
काय ती बोलती, वॅक थू थू करून उलट्या करते काय? खरोखर कर ना मग, इथं येऊन कर, समोरासमोर कर.
हा, समोर समोर येऊन बोल, चल.
अरे तुझ्यात धमक नाही पहिली गोष्ट म्हणजे समोरासमोर येऊन बोलायची.
असेल ते. हा. समोर आल्यानंतरच कळेल मग तुला पण आता.
कर, ये रे ये, मी तर म्हणते ये, समोरच ये.
हा हा, एवढी चिडचिड होती ना तुझी, होती तर माझी पण होती, कळलं?
हा,
आम्ही तर तुला काही एवढं बोलत नाही, पण तू एवढी बोलतीस ना, मग ते सहन होत नाही. मग आहे ना आम्हाला राग येतो. आम्ही सहनच आता करायचेच नाही सण आम्हाला.
म्हणजे काय झालं माहितीये का, आम्ही इथून माग कधी कोणाला असं बोललोच नाही ना, त्याच्यामुळे आमच्याकडे शब्द नाही.
तू समोर येऊन भांड माझ्यासोबत, तुला बघतो मग मी. हा
तुझ्याकडे त्या शब्दांचा भांडार आहे पार बोलायला, आमच्याकडे नाहीये.
हा, आमच्याकडे नाहीये, बरोबर आहे. अरे तुम्ही दोघं कोणत्या हद्दीपर्यंत चालले, कोणती कोणती हद्द पार केली बोलण्यासाठी, कोण काय बोलतोय तर कोण काय बोलतोय. ही तर नुसते इशारे करू करू थकले. हे ना तुला सांगू करू ते हे आता
एवढ्या घाण स्टेजला बोलती तू, लाज वाटू दे जरा तरी तुला, पादून बोलन म्हणी
सोडून दे त्यांचं, त्यांच्यावरून ते बोलायचंच नाही. हे असे शब्द आपल्याला वापरायचेच नाही. या शब्द त्यांनी वापरले म्हणून आपण वापरायचे असं नाही.
घाणेरडे. आता या याच्यावरून तरी तुम्ही ओळखून घ्या कोण कसं आहे की कोण कसं आहे करून. मी आजपर्यंत एवढे घाण शब्द वापरलेले नाहीये.
हा, मग मी तुला तेच सांगतोय. अरे पण मी काय म्हणतोय ऋते, तू तू त्यांच्या लक्षात देऊ नको त्या शब्दांकडं, दे ना सोडून.
नाही, सोडून देण्यासारखी गोष्टच नाही.
आपल्या मग आपल्या व्हिडिओत बोलू नको तू तो शब्द.
सोडून
मी बोललो का त्यांना? मी मग अशी
बरं इथून पुढे नाही बोलणार, पण कळलं पाहिजे ना. पण कोणाला तरी आवडतो ना, आपली पण जोडी कोणाला तरी आवडते ना.
ते तर आहेच.
ते लोक काय विचार करतात, हे एवढे घाणघाण शब्द ऐकतात कस काय?
<laughs> आपण घाणघाण शब्द ऐकत नाही. आम्हाला भान आहे आम्ही कशावरती बोलतोय, कुठं बोलतोय, काय करतोय, म्हणून आम्ही शांत आहे. आम्हाला जर ते भान नसतं तर मग आम्ही पण ते शब्द वापरले असते, पण त्यांना नाही ते भान, म्हणून ते वापरतात ते शब्द.
आणि कुठून कुठून उडून आलेले मला काय काय बोलतात आहे ना, बोला खुशाल बोला, कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच मी रिकामं ठेवलेलं आहे.
हा
असं जर मला वाईट, मी जशी नाहीये तसं जर मला बोलल्या जाते ना, तर मी तशी असते ना, तर मी कधीच कमेंट बॉक्स ऑफ केला असतं.
हा. तू आली का तिच्या गतीत? तू आली का तिच्या गतीत कमेंट बॉक्सवरून बोलायला?
नाही नाही, मी सांगते ऑफ केलं असतं करून.
तेच कमेंट बॉक्सचं काही येणार नाही आम्हाला. तुम्हाला बोला, ती कमेंट बॉक्स तुमच्यासाठी मोकळंच आहे, ज्यांना बोलायचं त्यांनी.
मग तेच सांगते, कमेंट बॉक्स.
हां, कमेंट बॉक्सवरून आम्हाला काही फरक पडत नाही. इथून मागं पण पडला नव्हता, इथून पुढे पण पडणार नाही. सक्सेस पर्यंत तुम्हाला सांगतो, कमेंट बॉक्सचा कधीच फरक पडणार नाही मला, एवढं लक्षात असू द्या.